तुम्ही पाहत आहात Anjangaon Surji News. Anjangaon सुर्जीच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी बघत रहा तुमच्या शहराचं चॅनल Anjangaon Surji News.
एकदम उत्कृष्ट प्रतिसाद आहे. जनतेने ठरवलेलं आहे की या अंजनगाव नगरीमध्ये काँग्रेसचा पंजा आल्याशिवाय राहणार नाही, हे जनतेचा स्वतःचा विश्वास आहे. आणि काही लोक आम्हाला हिंदू मुसलमान या बंटवारा करत आहेत, धर्माधर्मात वाटून घेत आहेत, त्याचा निषेध करून आज जनता तयार झालेली आहे की मुसलमानांनी फक्त आपल्यालाच वोट द्यायचे का हिंदू लोकांना, हिंदूंनी कधी मुसलमानाला वोट देऊ नये का, ही भावना घेऊन आम्ही आज वार्डावार्डात फिरत आहोत आणि हिंदू बांधवांना सांगत आहोत की आज जरी काँग्रेस पक्षाने मुसलमान मत- उमेदवार दिला असेल नगराध्यक्षाकरता, तरी परिस्थिती अशी आहे की त्या आजपर्यंत नगराध्यक्षाकरता त्यांनी आम्हाला मतदान केलेलं आहे. म्हणून आमच्या हिंदू बांधवांचं सुद्धा कर्तव्य आहे की सर्वांनी आज मुस्लिम महिलेला विजयी करावं आणि त्यांचे हात बळकट करावे. सोबतच आमचे उमेदवार आहेत प्रत्येक वार्डा वार्डात, सर्व आता काँग्रेसचे उमेदवार उभे आहेत पूर्ण वार्डात आणि ते विजयी होतील आणि जनतेचा तेवढा विश्वास आमच्यावर आहे. आम्ही त्या विश्वासाला कुठेही तडा जाऊ देणार नाही, एवढ्याच या प्रसंगी सांगतो.
ताज्या घडामोडी बघण्यासाठी आजच आमच्या अंजनगाव सुर्जी चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि शेअर करा.